नमस्कार मित्रांनो, आज वार मंगळवार आहे, आठ जुलै आहे. सकाळच्या आठ वाजले. डायरेक्ट आपली बाई किती खरेदी आहे? पन्नासशे. पाच दहाची नाही, डायरेक्ट पन्नासची खरेदी आहे. आखाडी साजरी करायला फक्त हॉटेल न्यू गारवा रेस्टॉरंटलाच यायला लागते. काय कसा आहे माल? ताजा एकदम. ए प्युअर माल आहे, प्युअर. असं आपण लुचू पुचू माल आणत नाही. ताजं मटण जर खायचं असेल, दोनशे रुपयाला जर ढवारा मटण थाळी अनलिमिटेड पाहिजे असेल तर फक्त हॉटेल न्यू गारवा रेस्टॉरंट देऊ शकतं, दुसरं कोणीही देऊ शकत नाही. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या हॉटेल न्यू गारवा रेस्टॉरंट, मायणी कातरखटाव रोड, धोंडेवाडी. धन्यवाद.